कार्यक्रम प्रासंगिक.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र सेवा पर्वानिमित्त सादर करत आहोत विशेष प्रासंगिक. आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळकटी देण्यासाठी केंद्र शासनाकडून रोजगार आणि स्वयंरोजगार क्षेत्रासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनांबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या देवगिरी नागरी बँकेचे अध्यक्ष Kishore Shitole यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत सेवा पर्वानिमित्त विशेष प्रासंगिकच्या आजच्या 6व्या भागात आपण ऐकणार आहोत.
रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारत करण्यासाठी केंद्र सरकारने गेल्या 10 वर्षात विविध उपाययोजना राबवल्या. या उपाययोजनांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण देवगिरी नागरी बँकेचे अध्यक्ष Kishore Shitole यांना आमंत्रित केलंय. Shitole सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आता हा जो आपला आजचा विषय आहे की रोजगार आणि स्वयंरोजगाराला चालना देणं आणि त्या अनुषंगाने भारत देश आपला आत्मनिर्भर करणं, याबाबत आपण चर्चा करत आहोत. तर सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारावंसं वाटतं की ज्या क्षेत्राबद्दल युवकांमध्ये सगळ्यात जास्त सध्या आकर्षण आहे ते म्हणजे स्टार्टअप. तर या स्टार्टअपसाठी केंद्र सरकारने वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत, तर काय सांगाल त्याबद्दल?
जी,
त्या योजनांना युवकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
खरोखरच हर्षवर्धनजी, आपण निवडलेला विषय पण खूप आजचा हा अतिशय सुंदर विषय आहे आणि आपण जो स्टार्टअप इंडिया हा विषय म्हणाला तो सगळ्या युवकांच्या जिव्हाळ्याचा आणि आत्मनिर्भर भारतातला अतिशय महत्वाचा विषय आहे. म्हणजे तुम्ही बघा की आपल्या देशाचे माननीय PantPradhan नरेंद्र मोदींनी हा शब्द सुरू केला की आत्मनिर्भर भारत, आणि त्यासाठी काय काय करता येईल, तर त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टींची सुरुवात त्यांनी केली की आम्ही इतर देशांवर अवलंबून न राहता आमच्याच देशांमध्ये मेक इन इंडियाच्या अंतर्गत आम्ही उत्पादन करू आणि त्याचं कन्झम्पशन पण आपल्याच देशात जास्तीत जास्त होईल, असा हा आत्मनिर्भर भारत आपल्याला करायचा आहे. आणि आत्ता आपण जो म्हणालात की स्टार्टअप जे करायचे आहेत, तर आत्तापर्यंत 1.25 लाखांपेक्षा जास्त स्टार्टअप हे आपल्या देशामध्ये, भारतामध्ये सुरू झालेले आहेत आणि त्यातून अनेक रोजगार आपल्या देशामध्ये सुरू झालेले आहेत. तर हे स्टार्टअप इंडिया हा जो कन्सेप्ट नरेंद्र मोदींनी आपल्या युवकांना दिलेला आहे, त्याच्यामुळे सगळी तरुण पिढी ही त्याच्या प्रवाहाला जोडल्या जाते आणि आपले नवनवीन स्टार्टअप हे दररोज आपल्याला इथे बघायला मिळतात.
तर एकूण देशाचा विचार केला आणि महाराष्ट्र जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्टार्टअप्स देशभरातले दिसत आहेत आपल्याला.
अगदी बरोबर. म्हणजे एकूणच महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती, उद्योग क्षेत्रात उपलब्ध असलेले इन्फ्रास्ट्रक्चर, आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उद्योगांच्या साठीच्या दिलेल्या सवलती, अगदी विद्यापीठांमधून इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, अशा ज्या विविध सवलती योजना, मग ती पंतप्रधानांची मुद्रा योजना असेल किंवा राज्यातली मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या मराठा समाजासाठीची स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा ओबीसी महामंडळ असेल किंवा छोट्या जातींसाठी अमृत योजना असतील किंवा अगदी MTDCतून आई नावाची महिलांसाठीची योजना असतील, या योजनांच्यामुळे ज्या मुलांमध्ये, युवकांमध्ये प्रतिभा आहे, ज्यांना काहीतरी करायचंय, नोकरीच्या मागे लागायचं नाहीये, अशा युवकांना एक मोठं बळ मिळालेलं आहे, मोठी शक्ती मिळालेली आहे. आणि मी ज्या काळामध्ये उद्योग करायला घेतला होता एक 20 एक वर्षांपूर्वी, आणि त्या काळामध्ये कर्ज काढायलाच मला 1.5 एक वर्ष लागलं होतं.
अरे बाप.
पण आजची जर परिस्थिती पाहिली की नरेंद्र मोदींनी मग ते अर्थसहाय्य असेल किंवा मशिनरी उपलब्धता असेल, टेक्नॉलॉजी असेल, ह्या सगळ्या गोष्टींची सुबत्ततेचा हा सगळा काळ आहे. त्याच्यामुळे कुणाच्याही मनामध्ये उद्योजकतेचं एक रोपटं जर उगवायला लागलं तर त्याला बळ देणारं, त्याला शक्ती देणारं, त्याला सुगी देणारं ज्याला म्हणता येईल असं देण्यासाठी देशाचे PantPradhan नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी हे खूप सकारात्मक आहे आणि अतिशय पोषक वातावरण या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे आहे.
तर दुसरी एक गोष्ट स्टार्टअपमध्ये प्रकर्षाने पाहायला मिळते की नवनवीन तंत्रज्ञानाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर वापर या छोट्या छोट्या उद्योगांमध्ये होतोय आणि त्याला चालना देण्यासाठी किंवा त्याला पोषक असे कुशल रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याकडे कौशल्य विकासाचा पण एक कार्यक्रम राबवला जातोय, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी. म्हणजे आत्ता आपल्या शहर, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो आणि आपल्या इथे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आपल्याकडे देवाभाऊंनी सुरू केला. मोठमोठे उद्योग येतील की नाही असं मध्ये जरा विरोधकांनी खूप मंडळींनी शंकाही उपस्थित केल्या. पण आपण पाहिलं असेल की आत्ता DMICच्या जी सुरू झाली आणि 2500 हेक्टर क्षेत्र आपल्याकडे होतं, रस्ते, लाईट, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे आणि 2500 हेक्टरवर मधल्या काळामध्ये उद्योगच नव्हते. पण देवाभाऊंनी ज्या पद्धतीने लायझनिंग करून या सगळ्या उद्योगांना आपल्याकडे आकर्षित केलं आणि आज 2500 हेक्टरमध्ये 850 एकर टोयोटानी जमीन घेतली, JSWनी घेतली, अशा सगळ्या कंपन्यांनी जमीन आपली घेऊन उद्योगाची सुरुवात केली आणि आज आमच्या DMIC मध्ये नवीन उद्योग यायला तयार आहेत, पण आपल्याकडे जमीन नाहीये द्यायला. तर ही जी काही घटना आहे ही आपल्या सगळ्या राज्याला उभारी देणारी आहे आणि अतिशय रोजगार निर्माण करणारी ही घटना आहे. पण आता हे आलेल्या उद्योगांना आपल्याला प्रशिक्षित मनुष्यबळ लागेल आणि मग ते आणायचं कुठून?
बरोबर,
मग उद्योग आपल्या इथे बाहेरून आलाय आणि प्रशिक्षित मनुष्यबळ पण बाहेरून आलं तर त्याचा उपयोग काय?
खरंय.
म्हणून पंतप्रधानांनी PMKVY PantPradhan कौशल्य विकास योजना सुरू केली. म्हणजे 1200 प्रशिक्षण केंद्र सुरू केलेत आणि त्यातून आजवर 1.5 कोटी युवकांना, विद्यार्थ्यांना ह्या विविध कौशल्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि आता जो उद्योग येतोय त्या उद्योगाला लागणारं कोणतं प्रशिक्षण असेल असं त्या उद्योगाभिमुख अशा प्रशिक्षणांची सोय करून आपल्याच मातीतल्या आपल्याच भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळेल अशी अतिशय सुंदर रचना आपल्या शासनाने केलेली आहे. ही खूपच चांगली बाब आहे आपल्या सगळ्यांसाठी.
नक्कीच. आणि आपण जर आपल्या शहराबद्दल जर बोललो, छत्रपती संभाजीनगरबद्दल, तर देशभरातल्या जवळजवळ 30 औद्योगिक शहरांमध्ये संभाजीनगरचा समावेश होतोय आणि येत्या काही दिवसामध्ये चढता आलेख आपल्याला पाहायला मिळेल असं आपण म्हणूयात. मला अजून एक महत्वाचा प्रश्न असा पडतो सर, की आपण म्हणतो 50% क्षेत्र ज्यांनी काबीज केले त्या महिलांचा याच्यामध्ये कसा सहभाग आहे आणि महिला उद्योजकांना चालना देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून काय विशेष योजना राबवल्या जात आहेत?
आपण पाहिलं की महिला खरं तर पुरुषांपेक्षाही जास्त सिन्सिअर, कोणतंही काम त्यांना दिलं तर त्या अतिशय गांभीर्याने घेऊन मनापासून ते काम करतात आणि त्याच्यामुळे आज सगळ्या क्षेत्रांमध्ये महिला ह्या पुरुषांपेक्षा आघाडीवर आहेत. तर यांनाही पुढे जाऊ देता आलं पाहिजे. याच्यासाठी जे केंद्र सरकारने मुद्रा लोन योजना आणली आणि त्यामध्ये 24 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज वाटप झालंय आणि या मुद्रा योजनेमध्ये 68% महिलांचा सहभाग आहे.
अरे वा.
म्हणजे हा आकडा जर पाहिला तर तुम्ही बघा की या सगळ्या महिला या योजनेचा फायदा घेऊन आपल्या पायावर उभं राहत आहेत, कुटुंबाचा आधार त्या बनू पाहतायत. तर ही खूप सकारात्मक गोष्ट आहे. आणि मग तुम्ही जर त्याच्यामध्ये पाहिलं की अनेक बचत गट आता याच्यामध्ये उभे राहायला लागलेले आहेत.
तर या सगळ्या छोट्या छोट्या बचत गटांच्या माध्यमातून उद्योगांमध्ये महिला सगळ्या प्रवेश करतायत आणि म्हणजे स्मॉल हेल्प ग्रुप आपण जे म्हणतो ते 8 कोटी महिला या बचत गटांच्या माध्यमातून जोडलेल्या आहेत. जे स्टार्टअप आपण म्हणतोय तर त्याच्यामध्ये 3 लाख रुपये महिलांना देण्याची योजना शासनाने सुरू केलेली आहे. त्यामध्ये मग ग्रामीण क्षेत्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अन्न प्रक्रिया उद्योग असतील, हस्तकला असेल, दुधाचा व्यवसाय असेल, तर असे प्रत्येक उद्योगामध्ये महिलांनी पाऊल टाकलेलं आहे आणि त्या महिला अतिशय छान काम करतात. ही खूपच म्हणजे आत्मनिर्भर भारतातला मोठा टप्पा आपल्या पंतप्रधानांच्या स्वप्नातला पार पडला.
तर एक गोष्ट अजून याच्यामध्ये चर्चेत आपण घ्यावी असं मला वाटतं की UPI जे आता मोठ्या प्रमाणावरती चालू आहे, काही वर्षांपूर्वी लोक अगदी त्याचे खिल्ली उडवत होते की भाजीवाल्या माणसाकडे त्याचा अकाउंट असेल का आणि तो कसं काय मोबाईलने पैसे देणार वगैरे, पण आज ही गोष्ट खोटी सिद्ध होते. लोकांनी जो अंदाज व्यक्त केला होता आणि अक्षरशः 10 रुपयापर्यंतच्या वस्तू सुद्धा आपण UPI द्वारे घेऊ शकतोय. तर त्याचा बँकिंग सेक्टरवरती काय परिणाम पडला, काय सांगाल तुम्ही?
मी देवगिरी बँकेचा अध्यक्ष म्हणून आणि एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगताना मला अभिमान वाटेल की UPI सेवा सुरू झाल्या, हे डिजिटल पेमेंट सगळं सुरू झालंय आणि जगामध्ये जेवढे काही ट्रान्झॅक्शन किंवा जेवढे UPI payment होत असतील त्या जगाच्या एकूण टक्केवारीमध्ये भारतामध्ये 49% आपला वाटा आहे. जे एकूण व्यवहार होतात त्यात 49% व्यवहार हे केवळ भारतामधून होतात.
वा.
म्हणजे डिजिटल इंडिया जो आपण म्हणतो तो आपण इतकं त्याच्यामध्ये पुढे गेलेलो आहोत की आपण भाजी घ्यायला जा, दूध घ्यायला जा, हातगाडीवर जा, तर तिथे QR code ठेवलेला असतो आणि त्याच्यावर आपण जो सहजपणाने 10 रुपयाचं 5 रुपयाचं पेमेंट करतो आणि तो आपण एका अर्थाने न शिकलेला निरक्षर तो ठेलेवाला असेल, तो हातगाडीवाला असेल, तर तो सुद्धा म्हणतो कॅश नको मला हे द्या. आणि हे सगळं चलन ज्या वेळेला असं ऑनलाईन पेमेंट मधून येतं त्यावेळेला आपली अर्थव्यवस्था ही प्रबळ व्हायला लागते, सशक्त होते आणि सगळ्या करन्सीची नोंद आपल्याकडे राहते. आणि बँक म्हणून जर तुम्ही म्हणाल तर बँकेमध्ये फुटफॉल म्हणजे ग्राहक येऊन जो व्यवहार करणं, प्रत्यक्ष येऊन त्यांचा वेळ जाणं, समोरच्या कर्मचाऱ्यांचा वेळ जाणं, ही जी गोष्ट होत होती तो सगळ्यांचा वेळ वाचतो आणि वेळ वाचणं म्हणजे एक देशाची बचत होणं आहे.
खरंय.
त्याच्यामुळे मी माझ्या घरी आहे, बँकेचा कर्मचारी त्याच्या कामात आहे आणि त्याच्या आमच्या भेटीतून जो वेळ दोघांचा जाणार होता त्याऐवजी आज मी ऑनलाईन पेमेंट करतो आणि बँकेचा वेळ वाचून इतर कामं होतात. तर ही खूप आपण जगामध्ये घेतलेली आघाडी आहे. हे गेल्या 10 वर्षामधलं स्थित्यंतर, देशाची अर्थव्यवस्था जे आता आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहे त्याच्यामध्ये या गोष्टीचा पण मोठा वाटा आपल्याला म्हणता येईल तो आहे.
खरंय. तर आता आपला भाजीवाले आणि फेरीवाल्यांचा उल्लेख आला, तर त्याच्या अनुषंगाने एक विचारावंसं वाटतं की बाजारातला आपला हा जो सगळ्यात खालच्या स्तरावरचा जो विक्रेता आहे त्याच्यासाठी सुद्धा केंद्र शासनाने एक छान योजना तयार केली आहे, त्याबद्दल काय सांगाल सर? स्वनिधी योजना.
हे जे फेरीवाले आहेत यांच्यातली त्यांची साधी हातगाडी असेल तर ती चांगली हातगाडी घेता आली पाहिजे, त्याची चहाची टपरी असेल तर तिला जरा चकाचक स्वच्छ अशी आपली टपरी करता आली पाहिजे. तर यासाठी त्यांनी एक अगदी 10,000 पासूनची योजना सुरू केली होती आणि या योजनेच्या अंतर्गत 50 लाख लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला आहे की 10,000 रुपयाचं तुम्ही कर्ज घ्या, तुम्ही त्याच्यातून तुमचा भाजीचा ठेला आहे तो चांगला करा, म्हणजे येणारा ग्राहक त्याच्यावर आकर्षित होईल, तुम्ही त्याला छान छत्री लावा, तुम्ही त्याला चांगलं कव्हर करून घ्या. तर ते 10,000 रुपये घ्यायचे, ते 10,000 रुपये तुम्ही अतिशय कमी व्याजाचे ते फेडले की तुम्हाला त्याच्या दुप्पट मिळतील, म्हणजे 50,000 पर्यंत मिळतील.
बरोबर.
आणि तुम्ही असं जर नियमितपणाने या कर्जाची फेड केली तर तुम्हाला त्याच्या दुप्पट पुढचं कर्ज मिळत जाईल. आणि याच्यामुळे काय झालंय की सरकारची योजना फक्त घ्यायची आणि बुडवायचं अशी जी एक मानसिकता होती ती संपली आणि तो स्वतःचा विकास करत, प्रामाणिकपणाने काम करत, प्रामाणिकपणाने हे कर्ज फेडत आज आर्थिक पाठबळ शासनाकडून घेऊन स्वतःचा विकास करतोय, तो रोजगार निर्माण करतोय. आणि शेवटी GDP वाढणं म्हणजे काय असतं तर तुमच्या मायासारख्या छोट्या सामान्य माणसांनी, हातगाडीवाल्यांनी, मेसवाले, असा जो प्रत्येक जण नागरिक आहे तो ज्यावेळेला दिवसभरात चलन निर्माण करतो, उद्योग व्यवसाय करतो, त्यामुळे देशाचा GDP आपला वाढत असतो.
नक्कीच.
तर ही GDP वाढण्यासाठी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ती हीच आहे.
नक्कीच नक्कीच. या ज्या योजना आहेत सगळ्या त्याच्यातून व्यक्तीचा आर्थिक विकास होईल, त्यातून समाजाचा आर्थिक विकास होईल आणि पर्यायाने देशाचा आर्थिक विकास होऊन देश मोठी अर्थव्यवस्था बनेल. तर नक्कीच या महत्वाच्या विषयावरती आपण आकाशवाणी सोबत चर्चेसाठी त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
वेळ दिला.
धन्यवाद.
आकाशवाणीलाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रोजगार आणि स्वयंरोजगार क्षेत्रासाठी केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध योजनांबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या देवगिरी नागरी बँकेचे अध्यक्ष Kishore Shitole यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत सेवा पर्वानिमित्त विशेष प्रासंगिकच्या आजच्या 6व्या भागात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.